सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
Nashik मध्ये सर्वच राजकीय पक्षांच्या नेत्यांची मांदियाळी बघायला मिळते. आता Nashik मध्ये मनसे अध्यक्ष राज ठाकरे देखील 4 दिवस तळ ठोकणार असल्याची माहिती समोर आली आहे. मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे गुरुवारपासून म्हणजेच 1 फेब्रुवारी ते 4 फेब्रुवारी हे Nashik दौऱ्यावर येणार असल्याचं जवळपास निश्चित झालंय. मात्र या संदर्भात Nashik शहराचे शहराध्यक्ष सुदाम कोंबडे यांनी अधिक माहिती दिली आहे, बघूया.
माननीय राजसाहेब ठाकरे येत्या 1 ते 4 फेब्रुवारी दरम्यान Nashik शहरामध्ये येत आहे. Nashik शहरामध्ये आल्यानंतर लोकसभेच्या माध्यमातून अतिशय महत्त्वाचा असा हा माननीय साहेबांचा दौरा आहे. या दौऱ्यामध्ये आमचे जे काही पदाधिकारी आहे, पदाधिकाऱ्यांचं मार्गदर्शन शिबिर आहे. त्यानंतर काही पदाधिकाऱ्यांचा Maharashtra नवनिर्माण सेनेमध्ये प्रवेश आहे. माननीय राजसाहेब काही महत्त्वाच्या शहरातील लोकांशी चर्चा करणार आहे, बोलणार आहे. आणि त्यानंतर आमचे जे काही पक्षातील महत्त्वाचे कार्यकर्ते आहे, शाखाध्यक्ष आहे, उपविभाग अध्यक्ष आहे, विभागाध्यक्ष आहे आणि इतर विंगचे जे शहर अध्यक्ष आहे किंवा इतर वाहिनीचे जे पदाधिकारी आहे, या पदाधिकाऱ्यांची सुद्धा माननीय साहेब प्रत्यक्ष चर्चा करणार आहे. त्या संदर्भात एकूणच असं जर बघितलं तर माननीय साहेबांचा हा दौरा अतिशय महत्त्वाचा दौरा आहे आणि या दौऱ्याच्या निमित्तानं Nashik शहरामध्ये Maharashtra नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून एक नवचैतन्याचं वातावरण आज इथं खऱ्या अर्थाने तयार झालेलं आहे आणि सर्व पदाधिकाऱ्यांना, सर्व राजसैनिकांना माननीय साहेबांच्या दौऱ्याची अतिशय उत्कंठा अशी लागलेली आहे. धन्यवाद.
1 फेब्रुवारी ते 4 फेब्रुवारी अनेक पक्ष संघटना त्याचबरोबर पक्ष मोर्चेबांधणीसाठी देखील राज ठाकरे हे महत्त्वपूर्ण बैठक देखील घेणार आहे. Nashik मध्ये येणाऱ्या आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज ठाकरे हे येणाऱ्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पदाधिकाऱ्यांना काय मार्गदर्शन करणार हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तयारीला लागा, मी येतोय असा राज आदेश देखील Nashik मधील पदाधिकाऱ्यांना हा राज ठाकरेंकडून देण्यात आला आहे. गेल्या महिनाभरापासून Nashik मध्ये मोठ्या प्रमाणात राजकीय वातावरण हे तापू लागलंय. यातच मनसे देखील सध्या सक्रिय झाल्याचं पाहायला मिळत आहे. जागर जनस्थानसाठी शुभम मुडके पाटील, Nashik.